सर्वांना श्रावण महिन्याच्या पहिल्या सोमवारच्या आणि नागपंचमीच्या खूप शुभेच्छा. अगोदर पाण्याने आणि नंतर कच्च्या दुधाने Om namah Shivay, Om namah Shivay असा म्हणत अगोदर शंकराच्या पिंडीला अभिषेक घालून घेतला. थंड दूध घ्यायचं आणि पाणी पण थंडच घ्यायचं, महादेवांना तेच प्रिय आहे जास्त. आणि नंतर खाली पाटाखाली रांगोळी काढून पाट ठेवला, त्याच्यावरती पांढरं वस्त्र हातरून घेतलं. अगोदर अग्निदेवाची पूजा करून घेतली, त्यांना एक फुल अर्पण करून हळदी कुंकू वाहून अग्नी प्रज्वलित केली, कारण अग्नीच्या साक्षीने केलेली प्रार्थना लवकर देवापर्यंत पोहोचली जाते. आणि सुरुवात तर आपली गणपती बाप्पापासून होते. मग खाली खाऊचं पान ठेवून त्याच्यावरती थोड्याशा अक्षदा हळदी कुंकू ठेवून सुपारी म्हणून मी गणपतीची पूजा केली होती. अगोदर सुपारीला पण दुधाने आणि पाण्याने अभिषेक घालून घेतला आणि हराळी आणि लाल फुलं असं गणपती बाप्पांना वाहून घेतलं. नंतर ताटामध्ये खाली अक्षदा आणि बेलपत्र ठेवून घेतलं, त्याच्यावरती अभिषेक घातलेली शंकराची पिंड ठेवली, त्यांना चंदन आणि भस्म असं लावून घेतलं. आणि नंतर हे जे छोटे छोटे बेलपत्र आणलेले होते त्या बेलपत्रांना पण चंदन लावायचं आणि Om namah Shivay, Om namah Shivay हा जप आपली पूजा होईपर्यंत ना चालूच ठेवायचा. बाकी कोणता मंत्र नाही म्हणला तरी चालेल, पण हा सोपा मंत्र आहे Om namah Shivay. आणि बेलपत्र हे पालथं वाहिलं जातं. आता 11 बेलपत्र आणलेले होते, ते अगोदर मी वाहून घेतले. आणि फुलं कसं इकडं पाहिजे ते फुलं भेटत नाहीत, त्यामुळं जे अवेलेबल होते तेच मी घेतलेली होती. दोनच पांढरी फुलं भेटली होती मला, तेच घेतले. आणि बाकी दुसरी आहेत ही पिवळी फुलं आहेत, ही चाफ्याची फुलं नाहीत, चाफा महादेवांना वाहिला जात नाही, ही दुसरी फुलं आहेत. मग ते फुलं वाहून घेतली आणि एक मूठभर असं तांदूळ घ्यायचं, अखंड तांदूळ, आणि ते थोडंसं ओलं करून घ्यायचं. आणि आज पहिल्या सोमवारी शिवामूठ तांदूळ आहे, मग ते अर्पण करून घेतले. नंतर गणपती बाप्पांना गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवून घेतला. खाली पाण्याचा चौकोन काढायचा आणि त्याच्यावरती महादेवांना दूध आणि साखरेचा नैवेद्य दाखवला, ठेवून घेतला अगोदर तिथं. आणि हे चंदन आणि फुल आहे ते पानावरती ते सकाळी मंदिरात गेले होते तिथून आणलेलं होतं, ते पण चंदन महादेवांना अर्पण केलं. आणि नंतर अगोदर गणपती बाप्पांची आरती आणि नंतर शंकराची आरती अशी आरती करून घेतली. कारण धूप, कापूर आणि धूप अवश्य लावावा असं म्हणते शंकराच्या पूजेमध्ये. मग धूप पण लावून घेतलेला होता आणि आरती पण करून झाली. आता इकडे कसं होतं, मंदिरामध्ये आपल्याला पिंडीला हात लावू देत नाहीत, त्यामुळं मग जे काही पूजा करायची आहे ती घरातूनच करावी लागते.
तिथं आपण सांगितलं ना, आता सोमवारी जर पूजा असेल तर रविवारी संध्याकाळी सांगायचं आम्हाला उद्या अभिषेक करायचा आहे. मग आपलं नाव आणि नक्षत्र लिहून घेतात ते आणि आपल्या नावाने ब्राह्मण काका पूजा करून घेतात. पण आपल्याला पिंडीला हात वगैरे लावू देत नाहीत. इकडचं नियम थोडंसं वेगळं आहेत. आणि नंतर मग नैवेद्य पण दाखवून घेतला. देवपूजा वगैरे अगोदर आवरून घेतली होती आणि बेलपत्र ते नसल्यामुळं मग मी मंदिरातून जाऊन आल्यानंतर मग ही पूजा करून घेतली. तर फळाचा नैवेद्य आता केळी होत्या माझ्यापाशी, त्याचा मी नंतर नैवेद्य पण दाखवला. आता ही सकाळी अगोदर मंदिरामध्ये जाऊन आली होती आणि जे काही फुलं भेटली बाहेर मला ते येताना घेऊन आली होती. जल पण तिथून आणलं होतं, मंदिरामध्ये जल देतात. आता इकडे कसं गोमूत्र वगैरे भेटत नाही, त्याच्यामुळं मग मंदिरामध्ये जल देतात, ते 3 दिवस वापरलं तरी चालतं. मग ते मी जल आणलं होतं. छत्री पण बरोबर घेऊन गेली होती, कारण पावसाचं वातावरण होतं. पाऊस आला तर मध्येच अडकून पडायला नको, कारण आल्यानंतर मला पूजा मांडायची होती. मग हे सगळं काढून घेतलं, बेलपत्र स्वच्छ धुवून घेतले. इकडे मंदिरामध्ये असं केळीच्या पानावरती चंदन आणि फुलं असतात छोटी छोटी, ती फुलं देतात आणि साखर, तुपामध्ये साखर आणि मनुका असं मिक्स केलेलं असतं ते देतात. आता सकाळी हा सगळा पसारा तसाच टाकून गेले होते, कारण खूप घाई झाली. आता प्रांजूचा उपवास असल्यामुळे तिला डब्यासाठी मी खिचडी बनवली होती. सकाळी नाश्त्यामध्ये तो टॅपिको केलेला होता, त्याचं हे पडलेलं होतं, भांडी वगैरे सगळं आवरायचं होतं. आणि माझ्यासाठी मी रताळ हे केलं होतं, ह्यांना पण डब्याला मला रताळ द्यायचं होतं म्हटल्यानंतर रताळ पण भाजून ठेवलं होतं. त्यांचा काही उपवास नसतो, पण डाईट चालू असते, त्याच्यामुळे मग ते दुपारी रताळ खातात, कधी बदलून बदलून असते. पण आज आता रताळ शिजवायची होती म्हटल्यानंतर मी सगळीच अगोदरच शिजवून घेतली आणि नंतर हा सगळा किचन कट्टा आवरून घेतला. सगळं ज्यूस वगैरे झाला होता सकाळी आणि तिला शेंगदाण्याचं लाडू पाहिजे होतं म्हणल्यानंतर वाटून ठेवलं आणि तिच्यावरती 2 लाडू बांधून दिले. कृष्णाला पण स्नॅक्समध्ये लाडूच दिला मग, आणि बाकीचं मी तसंच ठेवून दिलं होतं ते सारण. आता लाडूमध्ये फक्त शेंगदाणे, गूळ आणि थोडेसं वेलची पूड असं घातलेलं होतं. शेंगदाणे अगोदर भाजून घेतले आणि नंतर मिक्सरमधून वाटून त्याच्यामध्ये गूळ आणि वेलदोडं घातलं आणि असं थोडंसंच 5-7च असं लाडू बांधले होते, जास्त पण नव्हते. पण आता कसं पाऊस पण भरपूर आहे आणि मुलांना एवढ्या वेळ भूक कंट्रोल नाही होत प्रांजूला तर मग त्यामुळं मग ती म्हणले मला लाडू पण पाहिजे त्याच्यासोबत खिचडीसोबत, मग तो पण दिला. सकाळी तो पोळा खाऊन गेलेली होती आणि दुपारसाठी खिचडी. मग संध्याकाळी म्हटलं तिला रताळ ठेवलेले आहेत शिजवून, मग दूध रताळ पण आवडतं खायला.
मग असं हे करून ठेवलेलं होतं. मी हे सगळं आधी किचन ओटा सगळं आवरून घेतला. आता लाडू पण लगेच बांधून म्हटलं. मग बाकी राहिलेली भांडी पण भरपूर अशी भांडी पडलेली होती. जाळं गच्च भरलं होतं भांड्याने, एवढी भांडी होती ती. नंतर सगळी भांडी पण आवरून घेतली, सगळं किचन आवरून घेतलं आणि नंतर मग आता नागपंचमीची पण मला पूजा मांडून घ्यायची होती. आता इकडे कसं वारूळ वगैरे नसते म्हणल्यानंतर घरामध्येच अशी छोटीशी पूजा मांडतो आणि तिथंच नागोबाची पूजा करतो. तर अगोदर खाली स्वस्तिक काढून घेतलं आणि त्याच्यावरती पाट ठेवून पाटावरती लाल वस्त्र अंथरून घेतलं आणि दिवा लावून घेतला. अगोदर दिव्याची पूजा करून घेतली आणि नंतर मग गणपती बाप्पांना स्थान दिलं. अभिषेक घालून घेतला सुपारीला. अगोदर सुपारीच मांडते गणपती बाप्पा म्हणून. आणि हळदी कुंकू फूल असं वाहून घेतलं. गुळ खोबऱ्याचा नैवेद्य पण दाखवला बाप्पांना. हाराळी आणलेली होती म्हणल्यानंतर ते पण वाहून घेतली आणि कापसाचं वस्त्र केलेलं होतं ते घालून घेतलं. नंतर बाजूलाच एक विडा पण ठेवून दिला. खारीक, खोबरं, हळकुंड, सुपारी, बदाम असं ठेवलं होतं. खाऊची दोन पानं ठेवून विड्याला पण हळदी कुंकू वाहून घेतलं. आणि आता हे तांदळाने काढले तरी चालते किंवा रांगोळीने काढले तरी चालते. असं मी नागोबा, त्यांची पत्नी आणि दोन मुलं वंशावळ असं काढून घेतलं. त्यांना हळदी कुंकू चंदन असं वाहून घेतलं आणि कापसाचं वस्त्र केलेलं होतं ते पण अर्पण केलं आणि फुलं पण वाहून घेतली. नंतर पांढरा दोरा हळदीने पिवळा करून तो पण व्हायला जातो. नंतर आता लाह्या काही नव्हत्या माझ्याकडे, त्यामुळं मग मी फुटाण्याचा आणि दूध साखरेचा असा नैवेद्य खाली पाण्याने चौकोन काढून त्याच्यावरती दुधाची वाटी ठेवली, त्याचा नैवेद्य दाखवला आणि फुटाण्याचा पण नैवेद्य दाखवला. आणि नंतर मग धूप लावून घेतली. अगरबत्ती नाही लावत मी. धूप लावून झाले की नंतर मग आरती करून घेतली. आता कागदावरती पण काढलेला होता नागोबा आणि पाटावरती पण असं काढला. आणि आता ही पूजा काही ठिकाणी 2 दिवस केली जाते, काही ठिकाणी एका दिवशी केली जाते. दुसऱ्या दिवशी पुरणपोळीचा नैवेद्य करून पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला जातो. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा चॅनलला. भेटूया नंतर एका नवीन व्हिडिओमध्ये.